देशातील सहकार क्षेत्रातील अग्रणी संस्था सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या नवीन अद्ययावत प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. ही माहिती कारखान्याचे उपाध्यक्ष पांडुरंग पाटील घुले यांनी दिली. या उद्घाटन समारंभाला महाराष्ट्राचे माजी महसूल व कृषी मंत्री आणि कारखान्याचे विद्यमान चेअरमन बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि आमदार सत्यजित तांबे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर सुधीर तांबे असतील. पांडुरंग पाटील घुले यांनी सांगितले की बाळासाहेब थोरात यांच्या कुशल नेतृत्वाखाली कारखान्याने नेहमीच सभासद, शेतकरी आणि कामगारांच्या हिताला प्राधान्य दिले आहे, ज्यामुळे उच्चांकी ऊस दर देणे शक्य झाले. 5500 मेट्रिक टन गाळप क्षमता आणि 30 मेगावॅट वीज निर्मितीच्या नवीन प्रकल्पामुळे राज्यासाठी एक आदर्श निर्माण झाला आहे. प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता आणण्याच्या दृष्टीने कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ही भव्य आणि सर्व सोयीयुक्त नवीन इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीचे उद्घाटन कारखान्याचे विद्यमान चेअरमन बाळासाहेब थोरात यांच्यासह माजी चेअरमन केरुजी हरूजी पाटील गुंजाळ, बाजीराव पाटील खेमनर, लक्ष्मणराव कुटे, ॲड माधवराव कानवडे आणि बाबासाहेब ओहोळ यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख आणि डॉक्टर जयश्रीताई थोरात यांचीही विशेष उपस्थिती असणार आहे. कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर आणि संपूर्ण संचालक मंडळाने कारखान्याचे सर्व सभासद, शेतकरी, ऊस उत्पादक, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.